राम राम सावकार, राम राम.
राम राम नामदेव.
अहो काय डोक्याला हात लावून बसलाय? काय चाललंय तुमच्या डोक्यामध्ये विचार?
अरे नामदेव, ऊस बांधणीला आलाय, खत काय टाकायचं याचा विचार करतोय बघ.
हत्तीच्या एवढं जीव आहे. अहो आपलं हक्काचं, विश्वासाचं आणि एक पाऊल पुढं असणारं महाधन असताना काळजी कशाला करताय?
महाधन ऊसाला खत काय बांधणीला त्यांचं?
अहो सावकार, खत खत नाही, तो हुकुमाचा एक्का आहे, एक्का.
काय सांगतोस?
अहो सावकार, महाधनकडं अत्याधुनिक तंत्रज्ञान बनवलेलं पॉवरबाज क्रॉपटेक ऊस बांधणीसाठी 3 बॅगा क्रॉपटेक 9-24-24 आणि तेवढंच पॉवरबाज असणारं महाधन बेन्सल सुपरफास्ट 10 किलो द्या आणि त्यासोबत 2 बॅग युरिया, मातीच्या आड असं खत द्या. मग बघा कसं बुंग चालतंय ऊस.
या पॉवरबाज खतामध्ये हाय तरी काय?
अहो सावकार, या खताच्या प्रत्येक दाण्यात पिकासाठी राजेशाही थाळी बनवली की महाधन्य पिकाला तृप्त करण्यासाठी आणि पिकाला लागणारे महत्त्वाचे 8 अन्न घटक पण याच्यामध्ये टाकलेत आणि वरून खत वायाला जाऊ नये म्हणून याच्यामध्ये NUT technology बी टाकली. दूध शर्करा योगच म्हणायचं की हा खोटं काढायला चान्सच नाही ठेवला.
नाम्या, एवढं लवंगी खत हाय का रे हे?
अहो मग उगाच नाही, आपला बापूराव एकरात काढतोय 100 टन दणक्यात.
अरे नाम्या, आधी सांगायचं नाही वय, उगं आतडी गोळा करून बसलोय.
हरकत नाही सावकार, देर आहे दुरुस्ती आहे. चला तर मग तुमच्या ऊस बांधणीसाठी क्रॉपटेक 9-24-24 आणि बेन्सल सुपरफास्ट घेऊन येऊ आणि पुढच्या टायमाला क्रॉपटेकच वापरायचं बरं.
होय होय नाम्या.
<laughs>